तर मित्रांनो नमस्कार. सर्वांनी लक्ष द्या. आज आपल्याला शिकायचे क्रियापदाची रूप. क्रियापद, कुठल्याही भाषेमध्ये क्रियापद ही अतिशय महत्वाचे असतात. Verb form म्हणतो आपण त्याला. तर इंग्लिशमध्ये क्रियापदाचे तसे चार रूप आहेत. किती रूप आहेत? चार. उदाहरणार्थ समजा आता play, P L A Y, play म्हणजे काय? खेळणे. त्याचं भूतकाळी रूप होतं प्लेड. हा, आणि तिसरं रूप पण होतं प्लेड आणि चौथं रूप प्लेईंग असतं. सगळ्या प्रत्येक रूपाला जर I N G प्रत्यय लावला की त्याचं चौथं रूप तयार होतं. काल मी तुम्हाला काही आपण क्रियापदाची रूप दिले होते. उदाहरणार्थ कम. कम मीन्स येणे. दुस- दुसरं रूप होतं त्याचं केम. ते भूतकाळ रूप आहे, आला आणि कम म्हणजे परत आलेला. त्यानंतर प्ले. प्ले म्हणजे काय? P L Y, play म्हणजे खेळणे. Played, played, P L A Y D, played means खेळला आणि he played म्हणजे खेळलेला. त्याच्यानंतर आहे स्पीक. स्पीक म्हणजे काय रे? स्पीक म्हणजे बोलणे. ह्याचं भूतकाळी रूप होतं स्पोक म्हणजे बोलला आणि स्पोकन बोललेला. Take, T A K E, take means त्याचं भूतकाळी रूप टूक आणि तिसरं रूप टेकन. आता ह्याचा उपयोग कुठं होतो? साध्या वर्तमान काळामध्ये. क्रियापदाच्या पहिल्या रूपाचा उ- उपयोग होतो साध्या वर्तमान काळामध्ये. उदाहरणार्थ, I come to home, I play cricket, I write letter, I speak English, I take banana, I I cook rice. हे आय न होतात, परत तुम्ही वी पण करू शकता. We play cricket, we write a letter, we speak English, we take banana. अशा पद्धतीने ही साध्या वर्तमान काळात करता तुम्ही ही पण घेऊ शकता. He comes to school, he plays cricket, he writes a letter, he speaks English. इथं एस लागलं पहा ही आल्यानंतर, कारण साध्या वर्तमान काळात करता जर एक वचनी तृतीय पुरुषी असेल तर क्रियापदाला एस किंवा एस प्रत्यय लागत असतो. ही भूतकाळ रूप आहेत, ही भूतकाळात येतात. आता I went to school, he went to school. Went म्हणजे काय? गेला. तो शाळेला गेला. He went to school, तो शाळेला गेला. हा, She went to school, तो ती शाळेला गेली. केम, हा, He came to home, तो घरी आला. ही भूतकाळाची क्रिया असते. काळ तर नेम- तुम्हाला माहित आहे. वर्तमान काळ म्हणजे सध्याचा चालू. मी आंबा खातो, मी जेवण करतो, मी अभ्यास करतो. हे मराठीमध्ये पण काळ आहेत. साधा वर्तमान काळ, ह्याला इंग्लिशमध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणतात. पण ही ही- जरी त्याला सिंपल प्रेझेंट टेन्स म्हणत असले तरी ह्याचं वाक्य तरी तुम्हाला लिहिता आलं पाहिजे.
I go to school, मी शाळेला जातो. We go to school, आम्ही शाळेला जातो. They go to school, ते शाळेला जातात. अशा पद्धतीनं. तर बघूया आता आपण काही वाक्य क्रियापदांची तिसरी रूप बघूया. ह्या पाठामध्ये आपण फक्त क्रियापदांची रूप शिकवणार आहोत आणि तुम्हाला जर क्रियापदाची रूप कळली तर तुम्ही छोटी छोटी वाक्य बनवू शकता. बरोबर आहे? इंग्लिशमध्ये जर छोटी वाक्य बनवायची असतील तर तुम्हाला क्रियापदाची रूप अगोदर आली पाहिजेत. तर पाहूयात आपण काही क्रियापदाची रूप. ठीक आहे. आता उदाहरणार्थ आपण काल कलेक्ट दिलं होतं का? कलेक्ट, टू कलेक्ट. कलेक्ट म्हणजे काय? गोळा करणे. To collect, C O double L E C T, collect म्हणजे काय? गोळा करणे. ह्याचं भूतकाळ रूप काय होईल रे? कलेक्टेड. कलेक्टेड म्हणजे गोळा केला. आणि तिसरं पण रूप तीच आहे, कलेक्टेड. शक्यतो दुसरं आणि तिसरं रूप सारखंच असतं, काही क्रियापदांचे बदल आहेत की गोळा केलेला. टू कलेक्ट मीन्स गोळा करणे. मी उच्चार तुम्हाला लिहून देणार नाही, कारण तुम्ही उच्चार शिकायचे डायरेक्ट. ह्याला मी कलेक्ट म्हणलो, तुम्ही कलेक्ट ध्यानात ठेवायचं तुमच्या मेमरीमध्ये. आणि रीडरमध्ये जरा शब्द पाठ केला तुम्हाला उच्चार पण येतोय. त्याच्यानंतर आहे क्रियापद बघा, टू वॉन्ट. टू वॉन्ट म्हणजे काय रे? पाहिजे असणे. W A N T, to want means काय? पाहिजे. आता पेपरला जाहिरात असते बघा कुठं कुठं, जर पाहिजे असतील तर आपल्याला शिक्षक पाहिजे, टीचर पाहिजे किंवा कामगार पाहिजे, तर ते वॉन्टचं भूतकाळ रूप काय होतं? वॉन्टेड, पाहिजे होते, वॉन्टेड. आणि ह्याचं तिसरं रूप पण काय होतं? वॉन्टेड. तुम्ही पाठच करायचं आता. Collect, collected, collected, want, wanted, wanted. त्याच्यानंतर होप. I hope you म्हणतो. होप म्हणजे आशा करणे. To hope, T O to hope, H O P, to hope म्हणजे आशा करणे. मी तुमच्याकडून आशा करतो तुम्ही शिकचाल वगैरे असे. I hope to you, मी तुमच्याकडून काय करतो? आशा करतो. तर ह्याचं भूतकाळ रूप होतं hoped, H O P D, hoped. आणि ही पण काय आहे? H O P E D, hoped. ए सोहम सांग, ही काय वाचलो मी? ही काय वा सांग, कुठं आहे लक्ष? हा चिठ्ठी टू Play आहे का हे?
To play.
हा राणी, To hope ह्याचं भूतकाळ रूप
To hope. To
हा श्रीदेवी.
होपड.
होपड आणि ही मग तुम्ही काय पाठ करणार?
होपड.
Hope, hoped, hoped. Want, wanted, wanted. Collect, collected, collected. कुठं आहे सोहम लक्ष? हा, त्याच्यानंतर बघा, टू टीच. टीच म्हणजे शिकविणे. आता मी तुम्हाला काय करतोय? शिकवित आहे. टू टीच ही टू प्रत्येकाच्या अगोदर लागतो वर्तमान काळात. टू टीच मीन्स शिकविणे. आता ह्याचं शिकविला काय होईल रे? शिकविला भूतकाळात काय येईल ह्याचं? Taught, T A U G H T, शिकविला. मला आम्हाला धडा सरांनी धडा शिकवला. T A U G H T हे शिकवलेला. ही पूर्ण काळात येतात. Perfect tense, perfect present perfect tense, past perfect tense, future perfect tense. हा, हे पूर्ण काळात ही रूप येतात आणि ही भूतकाळातली आहेत रूप, ही वर्तमान काळात आपण वापरतो. त्याच्यानंतर टू गेट. टू गेट म्हणजे मिळणे. टी ओ, टू गेट म्हणजे मिळणे. तर मिळण्याचं भूतकाळ रूप काय होईल रे? कोण सांगेल बरं? मिळणे ही गोष्ट आपली वर्तमानात आहे, मिळाले.
गेटड.
हा.
गेटड.
नाही, मराठीत काय मिळण्याचं भूतकाळी?
मिळाला.
मिळाला, बरोबर आहे अरुण. इंग्लिशमध्ये काय म्हणत असतील त्याला?
To to get.
गेटचं भूतकाळ रूप होतं got.
Get.
Got, got, G O T, got. आणि ह्याचं पूर्ण काळात पण काय होतं? तिसरं रूप पण गॉट.
What?
मिळाला, मिळाला. क्रिया पूर्ण झाली की भूतकाळ. विन, टू विन म्हणजे काय रे? Win. India win the match म्हणता बघा आपण,
हा.
बाय टू रन्स. मग विन म्हणजे काय? Who is the winner? Win म्हणजे काय?
जिंकणे.
जिंकणे. विन म्हणजे काय? जिंकणे.
जिंकणे.
ह्याचं भूतकाळ रूप होतं वॉन.
जिंकला. जिंकला.
जिंकला. आणि ह्याचं पण भूतकाळ रूप
जिंकला. जिंकले.
पूर्ण भूतकाळ वॉनच. विन, वॉन, वॉन. हे पाठच करायचं, ह्याला पर्याय नाही. परचेस. परचेस म्हणजे खरेदी करणे. To purchase, T O T P U R C H A S E, to purchase म्हणजे काय? खरेदी करणे. खरेदी
करणे.
करणे. त्याचं भूतकाळ होतं परचेस्ड.
Purchased. आणि पूर्ण काळातून काय होतं? परचेस्ड. ही सगळी क्रियापदाची रूप तुम्हाला आली पाहिजेत. आता मी काही रूप इथले वाचून दाखवतो पहा. To play, to play means खेळणे. Play, played, played. To ask म्हणजे विचारणे. आपण एकमेकाला विचारतो. टू आस्क, अस्क्ड, अस्क्ड, विचारला. त्यानंतर to try, tried, tried. Tell, told, told. Sell, sold, sold. Suggest, suggested, suggested. Suggest म्हणजे सुचविणे. Reach, R E A C H, reach म्हणजे पोहोचणे. रीच म्हणजे पोहोचणे. आणि पोहोचला म्हणायचं असेल तर काय म्हणा आपण? रिच्ड, रिच्ड. ईडी शक्यतो लागले की reach, reached, reached. To decide म्हणजे ठरवणे, ठरविणे. डिसाईड, मी हे डिसाईड केलंय. आणि decided, decided. Decide, decided, decided. माझ्या पाठीमाग म्हणा बरं. Attack, attacked,
Attack. Attack.
attacked.
Attack.
To collect, collected, collected.
To collect. Collected. Collected.
Say, said, said.
Say. Said. Said.
Need, needed, needed.
Need. Needed. Needed.
Worry, worried, worried.
Worry. Worried. Worried.
Want, wanted, wanted.
Want. Wanted. Wanted.
Change, change म्हणजे काय?
Change. बदलणे.
बदलणे. आणि बदलला ह्याला काय? Changed, changed, changed.
Change. Change.
Finish, finish म्हणजे काय?
Finish. संपला. संपला.
मी फिनिश केलं म्हणतो. आणि संपविणे, फिनिश मीन्स.
हा.
आणि फिनिशचं काय होईल भूतकाळी रूप मग?
Finish.
Finished, finished. Select, select केला म्हणतो. सिलेक्ट कर. सिलेक्ट म्हणजे काय मग?
मी ह्याच्यात
तू ह्यातलं कुठलंही एक सिलेक्ट कर म्हणतो आपण.
म्हणजे सांग.
हा, चूज करणे. मग टीपी त्याला इंग्लिश मध्ये झालं, मराठीत काय मग?
पसंत करणे.
पसंत करणे किंवा निवडणे, निवडायचं.
हुडकत.
आणि त्याचं भूतकाळी काय होईल? Selected, selected.
हा.
Solve, S O L E, solve म्हणजे सोडविणे.
हा.
त्याचं भूतकाळी काय होईल? Solved, solved. Live, L I V, live means राहणे. त्याचं भूतकाळी होतं lived, lived.
हा.
Live, lived, lived. त्यानंतर लिव्ह म्हणजे सोडून देणे पण आहे पहा. लिव्हचे दोन अर्थ आहेत.
हा.
L I V leave means राहणे, L E A V leave म्हणजे सोडून जाणे, निघून जाणे.
हा.
त्याचं लेफ्ट होतं. लेफ्ट, लेफ्ट झाला का म्हणतोय ना आपण, ग्रुपमधून लेफ्ट झालो का म्हणतोय.
नाही.
लेफ्ट म्हणजे काय?
बदल.
निघून गेलं जाणे. लेफ्ट म्हणजे काय? निघून जाणे. टीच म्हणजे शिकवणे, त्याचं टॉट, टॉट. कॅच,
धरणे.
पकडणे. त्याचं भूतकाळ रूप होतं कॉट आणि कॉट.
कॉट.
त्यानंतर buy, B U Y, buy म्हणजे विकत घेणे.
विकत घेणे.
हा, विकत घेणे, हा बरोबर.
हा, बाय म्हणजे विकत घेणे. त्याचं भूतकाळी बॉट, बॉट. त्यानंतर सीट, सीट म्हणजे बसणे.
बसणे.
त्याचं भूतकाळी होतं sat, sat.
Sat, sat, sat.
Sit, sat, sat. त्यानंतर लर्न म्हणजे शिकणे. त्याचं लर्न, लर्न असं होतं. बर्न म्हणजे जळणे. त्याचं होतं बर्न्ट, बर्न्ट.
हम्म.
स्लीप म्हणजे झोपणे. S L double E P, sleep means काय?
झोप.
झोपणे. त्याचं भूतकाळी आणि पूर्ण Slept, slept.
सुपडे.
Send, send म्हणजे पाठविणे. सेंड कर म्हणतो आपण. आपण सुद्धा इंग्लिश शब्द वापरत आहोत. आपण काय म्हणतो? मेसेज मला काय कर? सेंड कर. फोटो काय कर? सेंड कर. सेंड म्हणजे काय मग?
मला पाठव.
पाठव. त्याचं सेंट आणि सेंट होतं. स्पेंड, स्पेंड म्हणजे काय? खर्च करणे. स्पेंड, माझा एवढा टाइम खर्च झाला. त्याचं होतं स्पेंड, स्पेंड. कीप, कीप म्हणजे काय?
गब्ब.
कीप क्वाईट म्हणतात. कीप क्वाईट म्हणजे शांत बसा.
कीप क्वाईट.
तर कीप म्हणजे ठेवणे, धरून ठेवणे किंवा राखणे, शांतता पाळणे, कीप क्वाईट. त्याचं kept, kept. Feel, felt, felt. Get, got, got. Get म्हणजे मिळणे. त्याचं दिले आपण गॉट, गॉट.
हा.
विन म्हणजे जिंकणे, विन, वॉन, वॉन. Have म्हणजे असणे. त्याचं भूतकाळी होतं हॅड, हॅड.
हा.
एच ए डी आहे त्याचं स्पेलिंग, हार्ड म्हणू नका. त्याच्यानंतर depend, depended, depended. Supply, to supply म्हणजे काय रे?
त्याला दे.
पुरवणे, पुरवठा करणे. सप्लाईड, सप्लाईड असं त्याचं होतं.
हा.
परचेस सांगितलेलं आहे. त्यानंतर असे काही रूप आहेत बरं का, ती थोडं त्याचं वेगळं आहे बघा. उदाहरणार्थ मेक, मेड, मेड. मेक म्हणजे काय? Make in India, made in India.
तिथं होता एवढंच.
Make म्हणजे काय? बनविणे. त्याचं मेड, मेड होतं. टू ॲलो, ॲलो म्हणजे परवानगी देणे. Allowed, allowed. Call, C double L, call म्हणजे काय? कॉल हिम, बोलावणे.
म्हणजे कॉल.
कॉल म्हणजे काय? बोलावणे. त्याचं होतं कॉल्ड, कॉल्ड. स्टॉप, थांबवणे.
थांबवणे.
त्याचं होतं स्टॉप्ड, स्टॉप्ड. जम्प,
उडी मारणे.
त्याचं होतं jumped, jumped. G U M P E D. शक्यतो क्रियापदाला ईडी लागले की त्याचा भूतकाळ होतो ईडी. जम्पला पुढे ईडी लावायचं. Jumped, jumped. Work म्हणजे काम करणे. त्याचं भूतकाळ काय होईल मग?
इडेड.
Worked, worked.
रिफ्यूज म्हणजे नाकारणे, नाकारणे. रिफ्यूज, रिफ्युज्ड, रिफ्युज्ड. काय रूप आहेत त्याचं वेगळं होतं. Write, wrote, written. Go, went, gone. Speak, spoke, spoken. Take, took, taken. Do, did, done. Do म्हणजे काय? Do, D O, do म्हणजे काय? I do. Yes, I do. Do म्हणजे करणे एखादं काम. डी ओ, do म्हणजे काय? करणे.
करणे.
त्याचं भूतकाळ रूप did. I did म्हणजे मी केलो. आणि डन म्हणता कधी कधी तुम्ही काय म्हणता? डन म्हणजे ते काम काय झालेलं आहे? केलेलं आहे.
संपला.
सक्सेस.
सक्सेस. त्यानंतर बघा, ड्रिंक. ड्रिंक म्हणजे पिणे. त्याचं भूतकाळ रूप ड्रँक, ड्रंक. पहा, इंग्लिशमध्ये खूप महत्वाचं आहे. Drink, drank, drunk.
हा.
फॉरगेट म्हणजे विसरणे. त्याचं भूतकाळ रूप फॉरगॉट, फॉरगॉटन. ब्रेक म्हणजे तोडणे, broke, broken. Fall, F A double L, fall means पडणे. त्याचं होतं फेल, फॉलन. त्यानंतर आहे स्टील म्हणजे चोरणे, stole, stolen. S T L, steal means चोरणे. थ्रो. थ्रो म्हणजे काय?
कॅट.
थ्रो म्हणजे काय? आपण बॉल फेकतो ना, थ्रो the ball.
फेकणे.
फेकणे.
कॅच.
थ्रो म्हणजे फेकणे, कॅच म्हणजे पकडणे. तर त्याचं थ्रू आणि थ्रॉन असं होतं. आणि काही रूप असे आहेत त्याचं तिन्ही सारखंच आहे. पहिलं रूप सारखं, दुसरं सारखं आणि तिसरं पण सारखं. असं कुठलं आहे का? तुम्हाला आठवते का?
नाही.
तिन्ही सारखे. हा, बरोबर आहे.
गोट.
हा.
गोट.
कट, कट. शेवटी कट म्हणजे कट करणे. कापताव ना आपण, काय कट करताव?
कांदा.
ऍपल. हा, तर cut, cut, cut. Put, put, put. Read, read, read.
Sit.
Bid, bid, bid.
Sir.
Bet, bet, bet आणि शट, शट, शट.
Sir.
Read म्हणजे वाचणे. रीडचे तिन्ही रूप सारखेच आहेत.
Sit. Sit. Sit.
हा, सीट म्हणजे बसणे. त्याचे तीन सीट, सॅट होते ना त्याला.
Seed येते की.
आणि शट म्हणजे बंद करणे. Shut the door. Shut, shut, shut सारखंच आहे.
हा. हा.
कट म्हणजे कापणे, पुट म्हणजे ठेवणे, त्याचं पण सारखंच आहे. तर ही क्रियापदाची रूप होती. ही रूप तुम्हाला काय करावं लागतील? पाठ करावं लागतील. हा? म्हणायचं collect, collected, collected. Want, wanted, wanted. Hope, hoped, hoped. Teach, taught, taught. Get, got, got. Win, won, won. आणि परचेस, परचेस्ड, परचेस.
सर, लय सोपा आहे.
अशा पद्धतीने क्रियापदाची रूप तुम्ही पाठ करणार आहात.
ते लिहून घेते का?
ही कोणी समोर येऊन वाचून दाखवेल का असं? Collect, collected, collected. Want, wanted, wanted.
sir me वाचते.
Hope, hoped, hoped.
Sir, मी वाचते.
Teach, taught, taught. Get, got, got. Win, won, won.
sir.
Purchase, purchased, purchased.
नाही नाही sir.
कोण वाचेल? Who will read?
Sridevi.
या एक जण या समोर कोणतं.
पहिलं का म्हणलं सर?
Sir, पहिलं काय पहिलं?
पहिला एक कलेक्ट.
Collected.
कलेक्टच म्हणा, टू म्हणू पण नका. Collect, collected, collected.
Sanji.
Want, wanted, wanted.
विचार दोघे Sir पुन्हा
Hope. एक काम करूया आपण, मी एक रूप म्हणतो, तुम्ही बाकीचे म्हणा. Collect,
Collect.
Collect, collected.
want,
Wanted, wanted.
hope,
Hoped, hoped.
teach,
Teach, teached.
taught, taught. Get,
Get, got.
win,
Win, won.
purchase.
Purchase, purchased.
हा, ये श्रीदेवी,
Sir sir ते
तो ये संजीवनी, ये. वाचतो तिन्ही पण रूप. रेकॉर्ड व्हायला नीट वाच. हा.
Get, collect, collect, collect.
R collect. हा, Collected, collected.
Sir.
Collected, collected.
हा.
Want, want,
हा, वॉन्ट.
One.
wanted, wanted.
शाबास, वॉन्टेड, वॉन्टेड. हा, hope.
Hope, hope, hoped, hoped.
Hoped, hoped. हा, teach, taught, taught.
Teach, teach, taught, taught. Go, got,
Get.
Get.
get,
Get.
हा हा, win,
got, got. Win, won,
Won.
won, won.
won.
Sanji.
Purchase.
Purchase, purchased, purchased.
Purchased. Purchased.
छान, व्हेरी गुड. टाळ्या वाजवायचं एकदा. या संजीवनी, या.
Sir, त्याचं झालं
हो,
Miss.
हा, वाचा. ऐका शांत, तुम्हाला पण वाचावं लागणार आहे.
Collected, collect, collected, collected.
हा.
Want, wanted, wanted.
हा.
Hope, hoped, hoped. Teach, taught, taught. Get, got, got. Win, won, won. Per, per, purchased, purchased.
Purchase, purchased, purchase. Very good.
Sir,
या श्रीदेवी, समोर येऊन थांबायचं कोणाला वाचायचं असेल तर. या जोया, इसके बाद जोया, त्याच्यानंतर राणी.
Collect, collected, collected.
हा,
Want, wanted, wanted. Hope, hoped, hoped.
One minute. हा,
Teach, taught, taught. Get, got, got. Win, want, want.
one, one, one.
Won, want. Purchase, purchased, purchased.
Very good. Rani, राणीच्या नंतर जोयाने तयार राहायचं. हा,
Sir, राणीच्या बाद मी देणार.
चला चला लवकर.
Sir, मी sir.
Collect.
Sir, मी येणार आहे. सर, मी देणार ह्याच्या बाद.
Collect, collected, collected.
हा,
Want, wanted, wanted. Hope, hoped, hoped.
Teach,
Teach, taught, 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 taught.
taught.
Get, got, got. Win, won, won.
Purchase, purchased, purchased.
Very good. चला, Harun यायचं.
Sir, नाही गो येणार आहे.
हा जो आहे. स्टँड व्हा.
Sir, मी sir,
हा चला.
sir, मी
सर, ह्याच्या पाठीमागे
हा, चला.
sir.
Sir, ह्याच्या पाठीमागे.
Collect, collected, collected.
ऐका. हा
Want, wanted, wanted.
हा.
Ho- hope, hoped, hoped. Teach, touch, teach, thought, thought.
Teach, taught, taught.
Get, got, got. Win, won, won. Purchase, purchase, purchased.
Purchase, purchased, purchased. हाँ, इसके बाद जाओ, पीछे जाके खड़े हो जाओ.
मी जाणार सर.
हाँ, collect,
Collect, collect, collect.
collected, collected.
Won, win, win, win.
Want.
Want, wanted, wanted.
हाँ
Hope, hoped, hoped.
हाँ.
Teach,
Taught.
teach, taught, taught. Get, got, got. Win, won, won. Purchase, purchase,
Purchased.
purchased, purchased.
चला, who will next?
Sumaiya.
या.
सुमया.
Collect,
Collect.
Collect, collect,
collected, collected.
collect, collected, collected. Horn, horned, horned.
Want, wanted, wanted.
Hop,
हाँ
hop, hopped, hopped.
हाँ.
Teach, teached, teached.
Taught, taught.
Taught, taught. Get, got, got. Hin, win,
Win, win.
Win, win.
horn, horn.
Want, want.
Won, won.
हाँ
Purchase, purchased, purchased.
Collect, collect, collected, collected.
हाँ
Want, wanted, wanted.
हाँ
Hope, hoped, hoped.
हाँ
Teach, taught, taught.
हाँ.
Get, got, got. Win, won, won. Purchase, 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 purchased, purchased.
Very good. चला, आणखी एक हारून.
Collect, collected, collected. Want, wanted, wanted.
एक minute, last, Last. हां
Hope, hoped, hoped.
हां
Teach, taught, taught.
हां.
Get, got, got. Win, won, won.
Win. Purchase,
Purchase, purchased, purchased.
Purchased, purchase. या.
Potato, potato.
Collect,
Collect,
collected.
collected.
हां, ए चिकी, शांत बसा.
Want, wanted, wanted.
Hop, hopped, hopped.
हां.
Hitch, touch,
taught.
Get, got, got. Win, won, won. Purchase, purchased, purchased.
Purchased. Very good. चला, तर अशी क्रियापदाची रूप तुम्ही घरून लिहून आणायची आहेत. ही पहिलं रूप आहे ना, ह्याचा वर्तमान काळात उपयोग होतो, साध्या वर्तमान काळात.
बोला.
दुसऱ्या रूपाचा उपयोग साध्या भूतकाळात होतो आणि तिसऱ्या रूपाचा उपयोग हे पूर्ण काळात होतो. ही रूप पाठ केल्याशिवाय आपण इंग्लिशचे छोटे छोटे वाक्य बोलू शकणार नाही. तर क्रियापद खूप महत्वाचे आहेत. आया सगळी क्रियापदांची रूप आपल्याला पाठ.